असे समजतात का हे इकडले नाही, हे युपीचे आहेत, असं आमच्यावर अत्याचार करतील, आमच्या पोरींना सुद्धा धक्का देतील. 15 तारखेपर्यंत आहे आमचा, मग नंतर तुम्ही आम्हाला युपीला पाठवा, मग युपीच्या बाह्य समजता तिकडं पाठवा, मग आम्हाला आमच्या गावाला असून आम्हाला उपयोग काय?
इलेक्शनच्या अगोदर देतात बसून, इलेक्शनच्या नंतर अकलपट्टी करतात आणि त्यांना एक पण वलकत काही प्रेग्नेंट आहे तरी तिची अकलपट्टी करतात. प्रेग्नंट बाई की बाई असली तरी पण किती जणांचं बघितलंय मी, माझं सुद्धा बघितलंय मी.
प्रेग्नेंट असताना हकालपट्टी करतात, धक्काबुक्की वगैरे,
धक्का धक्का असं फेकायला घेतात डायरेक्ट, फेकतात घेऊन मच्छी डायरेक्ट.
भूमिपुत्रांना प्राधान्य दिलं जाईल असं वारंवार हे नेते अगदी सभागृहामध्ये सांगतात, मात्र इथं वास्तव वेगळंच आहे.
आमची हिशोबाने आमची मुलं 100 तरी भाजी देते कामाला, 100 तर सोडून दे 50 तरी, ते पण ते सुद्धा नाही.
एकही मुलगा नाही
एकही मुलगा नाही आमच्या गावातला अजून परत.
काय आता मुंबई आमचं बोलतात लोक कोळ्यांची आहे, प्रॉपर ॲक्च्युअली कोळ्यांचे असल्यामुळे इथं काय आमच्या कुठल्या गोष्टीला आम्हाला इथं वाव देत भेटत नाही. आणि काय ते लोक काय करतात, बोलतात मुंबई कोळ्यांची आहे, कोळ्यांची आहे, कुठे कोळ्यांची काही नाही. आम्ही इथं मुंबई आमच्या स्थानिक असून आम्हाला इथं आम्हाला परके करून टाकले या लोकांनी.
रोजच्या पावत्या बिवत्या फाडतो आम्ही, पण ते आमचं एवढं हरकत आहे का आमचा थोडा कचरा असतो.
त्या लिगल आहेत का त्या?
हो, पालिकेला जातात.
ज्या नेत्याच्या मागे धावतात ना ते सगळे आमच्या घरातले, तो एक सुद्धा बोलत नाही का याला नोकरी द्या. तुम्ही देवाच्या पुरी चिट्ट्यावर उरले, आमच्या गावदेवीच्या मंदिरात जाऊन त्या 5 पोरांच्या चिट्ट्यावर त्याला एकाला तुम्ही नोकरी नाही दिली.
आमचा कचरा उचलून येत नाही, आम्हाला म्हातारी माणसाला उतारता खाली येत नाही, गिऱ्हाईकाची अडचण होते आम्हाला. समजा आम्हाला गिऱ्हाईक बोंब मारते, तिथं यायला रस्ता नाही, यायला रस्ता नाही.
डास वगैरे भरपूर आहेत.
इथले नगरसेवकांना वगैरे तुम्ही बोलत ना, आता तर बरेच दिवस झालं प्रशासक आहेत, पण आता तुमचे नगरसेवक असतात जे आता तुमच्याकडे येतील, इलेक्शन आहेत,
आता इलेक्शन आला आमच्याकडे येणारच ना ते बोलायला, वोटिंग द्या. मग
काय सांगणार नाहीत तुम्ही? काय भीती आहे का? कोण काय बोलते का तुम्हाला? तुम्ही तर स्थानिक आहेत ना, मग तुम्हाला काय भीती आहे का कोणाची? तुम्ही बोलत का नाही?
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, Mumbai Tak आपलं स्वागत आहे. आणि तुम्ही जसं बघताय की आपण आता पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहोत आणि कोळीवाड्यात आपण आलोय जिथं भूमिपुत्रांचं वास्तव्य जास्त आहे आणि आता पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा बऱ्याच वर्षांनी होत आहेत. त्यामुळं इथल्या भूमिपुत्रांच्या नेमक्या समस्या काय आहेत या समस्या जाणून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्याचमुळं आपण आलोय या कोळीवाड्यामध्ये. त्यामुळं इथल्या कोळीवाड्यामध्ये कोळी बांधवांच्या समस्या काय आहेत, स्थानिक आगरी भूमिपुत्रांच्या समस्या काय आहेत, त्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. त्याची सफर आपल्याला करायची आहे. तर चला.
आता इलेक्शन आहे, तुम्ही येता इसराला, आता तुम्ही आमच्या समस्या घेशील ऐकून काय आहे ते बोलशील. पण ते आता इलेक्शन झाले का आमचा 4-5 टेम्पो येतील, सगळं आमची मच्छी उचलून नेतील, आमच्या वस्तू नेतील. ते असे समजतात का हे इकडले नाही, हे युपीचे आहेत, असं आमच्यावर अत्याचार करतील, आमच्या पोरींना सुद्धा धक्का देतील ते म्युन्सिपाल्टीचे लोक. का बघणार ना का ही मुलगी आहे का काय आहे, त्यांना सुद्धा शिव्या देतील. आमच्या एक पोरीला तर किती शिव्या दिलेल्या आहेत त्या. मी का मच्छी विकायला बसता का हे करायला बसता तुम्ही? आम्ही मच्छी विकायला बसणार, मग काय करणार? तुम्ही देणार आहोत, तुम्ही आम्हाला नोकऱ्या देताव काय? आमचा मुलगा दोन वर्ष झाला, आमचा मुलगा आहे, काकाचा मुलगा आहे आमचा, 2 वर्ष झाला देवासमोर त्यांची म्युन्सिपाल्टीची नोकरी पावती उडवली त्याची, का याला नोकरी देणार, कचऱ्यामध्ये कचरा उचलल्यामध्ये नोकरी देणार. हा 2 वर्ष झाली त्या माझ्या भावाला नोकरी नाही दिली अजून. त्या मी त्यांचेच कार्यकर्ता, मी स्वतःहून येऊन काही ये पक्षाची लोक आहेत आम्ही नोकरी दिली, सगळा त्या मी केला, हल्ली सुद्धा त्याला नोकरी दिली नाही अजून. मग ते किती कोटपण करतात. द्या ना तुम्ही आमच्या पोरांना नोकऱ्या द्या ना, तुम्ही नोकऱ्या देव बोलू ते असं राहतात, अजून सुद्धा त्यांनी नोकरी ना बघितली का तर ती नोकरी मला भेटल. तुम्ही कशामुळं तुम्ही आम्हाला हाकलता? आमच्या नोकऱ्या पण नाही देत, आम्हाला धंदा पण नाही नीट करून देत, आम्ही कशावर जगणार? आता 15 तारखेपर्यंत आहे आमचा, मग नंतर तुम्ही आम्हाला युपीला पाठवा, मग युपीच्या बाह्य समजता तिकडं पाठवा, मग आम्हाला आमच्या गावाला असून आम्हाला उपयोग काय? काहीच उपयोग नाही आमचा.
इकडची असून आम्हाला उपयोग नाही. आम्हाला बसायला जागा नको, आम्ही कुठे जाणार? हा, कुठे जाणार आम्ही? आम्हाला का नोकऱ्या आहेत? आमची पोरं बालं कुठे कामाला वगैरे जात नाही.
2 वर्ष झाले माझ्या भावाची पावती उडवली त्या मी, 5 चिठ्ठ्या लिखलेल्या म्युन्सिपाल्टीच्या कामाच्या, त्या 5 पोरांच्या चिठ्ठ्या उडवल्या त्या मी, अशी अशी पोरा निवडली 5, आणि हे पण केलं त्या मी. असं तुम्ही करता ना, बातम्यांना पण दिला का या पोरांच्या चिठ्ठ्या उडवल्या यांना नोकऱ्या देऊ. आता 2 वर्ष झाली एकाला नोकरी नाही दिली त्या मी.
आता विमानतळ चालू झाले तिकडे.
तिकडं पण नाही नोकरी आम्हाला, अजिबात नाही, एक सुद्धा पोराला नाही. मग आम्ही कुठले समजतात ते आम्हाला युपीचे नाही समजतात, मागायला गेला का उलटे बोलतात.
कशावरून मागायला जायचं आम्ही? त्यांचं आहे ते आम्हाला काय जापता येत नाही, ते आम्हाला जापायला खाली परत नाही, मग काय मागायला जाणार? आमच्या हाल आहेत तसे चालूच आहेत. काय
तुम्ही स्थानिक आहेत, तुमची जमिनी घेतली आहेत विमानतळासाठी आता सगळ्या, आणि तिथं नोकऱ्या नाही तुम्हाला.
एक सुद्धा नोकरी नाही, अजिबात नोकरी नाही.
पण हे नेते तर सांगतायत की सगळं स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या.
आमच्या मुलाला अजून एक पण एकही मुलाला नोकरी नाही भेटली अजून, एकही मुलाला भेटले अजूनपर्यंत.
फॉर्म भरा, फॉर्म भरा बोलतात आणि भालत्यांनाच देतात ते आम्हाला ना. आता बघताना माझ्या भावाचं उदाहरण, 2 वर्ष झाली त्याला नोकरी नाही. तुम्ही अनाउन्समेंट केला या 5 पोरांना नोकऱ्या देतील, मग कुठं आहेत त्या नोकऱ्या? हल्ली सुद्धा तो पोरगा असं वय आमचा, काही नोकरी येईल, कुठंच गेला तो कामाला, त्याला आई नाही बाप नाही कोणच नाही. ज्या नेत्याच्या मागे धावतात ना ते सगळे आमच्या घरातले आहेत. तो एक सुद्धा बोलत नाही का याला नोकरी द्या. ते बोलतात येईल तवा येईल तवा. 2 वर्ष झाले अजून कधी नोकरी येणार ती? ते आई नाही त्याला बाप नाही, मग त्याला कोण बघणार? 3 भावंड आहेत ती, त्यांनी एक सुद्धा नोकरी नाही.
नाही, हे खरंच भीषण आहे. तुम्ही स्थानिक भूमिपुत्र असून तुमच्या जमिनी आहेत ह्या सगळ्या, तुमच्या जमिनीवर हे सगळं उभं राहिलंय आणि तुम्हाला तसं सांगितलं पण जातं की तुम्हाला रोजगार देऊ आम्ही आणि स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य दिलं जाईल, असं वारंवार हे नेते अगदी सभागृहामध्ये सांगतात. मात्र इथं वास्तव वेगळंच आहे.
आमची हिशोबाने आमची मुलं 100 तरी भाजी देते कामाला, 100 तर सोडून दे 50 तरी, ते पण ते सुद्धा नाही.
एकही मुलगा नाहीये तिथं.
एकही मुलगा नाही आमच्या गावातला अजूनपर्यंत. फक्त बोलतात फॉर्म भरा, फॉर्म भरले कधी विसरून जातात, कोण नाही परत विचारायला.
नुसते फॉर्म भरून ठेवले, अजून सुद्धा एक नोकरी नाही.
फॉर्म.
फॉर्म कशावरून भरणार तुम्ही? देवाच्या पुरीत चिठ्ठ्यावर आले आमच्या गावदेवीच्या मंदिरात जाऊन त्या 5 पोरांच्या चिठ्ठ्यावर, त्याला एकाला तुम्ही नोकरी नाही दिली.
या मावशी पण काहीतरी सांगतात.
शिक्षणवाल्या मुली आहेत, मुलं आहेत, त्यांना सुद्धा नोकऱ्या नाही,
अच्छा, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण शिक्षण
नोकऱ्या नाही. आम्ही गावातले असून आम्हाला उठवतात इथून, दुकानं फेकाफेक करतात, बाहेरच्यांना बसून देतात, त्यांच्यावर ना आम्हाला बोलतात पटापटा, उलट सुद्धा आम्हाला बोलतात. आम्हाला विकायची गरज आहे, आमच्या नवऱ्यानं नोकरी भेटली, धंदा पाणी भेटला, आम्हाला बसायची गरज आहे. आणि मार्केटात सुद्धा गिऱ्हाईक नाही होत त्याला, बाहेर बसतात आतमध्ये गिऱ्हाईक नाही येत, मग बसायचा रे कसा? तुम्ही त्यांना उठवा ना बाहेरच्यांना. हा
आणि नेते मंडळी तर सांगतात की आम्ही सगळं स्थानिक भूमिपुत्रांसाठी करतोय.
आजूबाजूचे पेनचे अलिबागचे त्यांना मार्केट असून ते इथे येतात, मग आमची मग विक्री नाही होत जास्त, मागाची मच्छी आणतो आम्ही, विक्री नाही होत, त्यांची संपून जाते. मग आम्हाला इथे आतमध्ये तोंड बघायला लागतं, गप्प बसायला लागते.
हे तुमचे इथले जे नगरसेवक आहेत, लोक तुमचे स्थानिक हे आहेत, ते
त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे ना. आम्हाला आमच्यावरनं जरा बरोबर आले त्यांना ते त्यांनी पण बाजू घेतली पाहिजे ना त्यांना.
आता इलेक्शन मध्ये मत मागायला आल्यावर काय बोलणार तुम्ही?
आता मत ते आमचं जसं गावकी बोलते तसं आम्ही करणार.
बरं ताई, एक फक्त महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आता इलेक्शन आहे 15 तारखेला, त्यांना मत मागायला आल्यानंतर तुम्ही काय सांगणार आहे?
कोणच काय बोलत नाही, त्यांचे मागे असतात ना, ते बोलतात काही बोलायचं नाही बोलते, त्यांचं आहे ते ऐकून घ्यायचा. ते आता देतील काय मागील ते आता देतील, नंतर विसरून जातील. मग ते नंतर युपीचे भैयाच बनवतात आम्हाला, अजिबात विचारायला सुद्धा येत नाही. आमच्या असे हाल करतील ना, किती तारखेला इलेक्शन आहे, तुम्ही 20 तारखेला या, बघा तुम्ही काय दशा करतील ते आमच्या लोकांची. 15 तारखेला इलेक्शन आहे ना, 15 दिवसात ते आमची काय हाल करतील ते बघा. आम्हाला जेवण सुद्धा भेटत नाही, आम्हाला घरी सुद्धा जायला, घरी गेलो का सगळा उचलून नेतात आणि सगळा फेकाफेक करतात, कचरा समजतात ते आम्हाला, युपीचेच समजतात. बघा ना तुम्हीच, याच उदाहरण घ्या.
ही खूप खरं तर भयंकर भावना आहे. म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांना युपी बिहारचा असल्यासारखं वाटणं, ह्याच्यासाठी जबाबदार कोण आहे हा खूप मोठा प्रश्न आहे सगळ्या एकूणच सिस्टम समोर. त्यामुळं आपल्याला अजून पण काही प्रतिक्रिया घ्यायच्या आहेत, मात्र हा जो मुद्दा आहे हा खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा या ताईंनी इथं अधोरेखित केलेला आहे.
आम्ही इकडं विकायला बसतो, पण आमची जागा आम्हाला इकडं बसून देत नाही. मुन्सिपाल्टी आले का नेता लोक आले, इलेक्शन झाला का आमची अकलपट्टी होते. मग आमची मुलं कुठं कामाला नाही. मग आम्ही आमची व्यवसाय हीच आहे मच्छीची. मग आता काय करायचं, आम्ही इलेक्शन झालं का आमची फुटपायरीवरती यायची वेळ येते, तिकडं सुद्धा आम्हाला बसून देत नाही.
काय नाही, आता मुंबई आमचं बोलतात लोक कोळ्यांची आहे, प्रॉपर ॲक्च्युअली कोळ्यांचे असल्यामुळे इथं काय आमच्या कुठल्या गोष्टीला आम्हाला इथं वाव देत भेटत नाही. आणि काय ते लोक काय करतात, बोलतात मुंबई कोळ्यांची आहे, कोळ्यांची आहे, कुठे कोळ्यांची काही नाही. आम्ही इथं मुंबई आमच्या स्थानिक असून आम्हाला इथं आम्हाला परके करून टाकले या लोकांनी. आणि इथे कुठल्या गोष्टीला आम्हाला सेन्स नाही, म्हणजे बोलतच नाही ते लोक का तुम्ही इथे स्थानिक आहात, तुम्हाला इथं पहिलं प्राधान्य आहे, काय असं काहीच नाही आहे. नुसतं नावं बोलापुरते झाले ते. हा हे वाक्य आहे ना मुंबई कोळ्यांचे, असं काही नाही. हे पार आम्हाला पार हळूहळू हळूहळू पनवेलपासून पुढं नेत चालले जाते राजकारणी लोक.
मुलं आमची 15वी शिकलेले आहेत, 16वी शिकलेले आहेत, पण घरात बसलीत.
कोणाला नोकऱ्या नाही,
आम्ही कुठं जाऊन पण आम्हाला कामधंदे आमच्या मुलाला लावून देत नाही.
ते विमानतळावरती तर आता म्हटलेले की भूमिपुत्रांनाच रोजगार दिला जाईल वगैरे.
मग ते आता आम्ही फॉर्म भरलेत त्यांचे, आता बघू तिकडं होते का आमच्या सल्लागार आमच्या मुलांचा.
नाही, काही नाही, काहीच नाही.
झाला तर ठीक आहे. आमची किती मुलं पाहता बोलते शिक्षण करा शिक्षण करा. आमची मुलं आम्ही शिक्षण केलं, मुली मी पण शिक्षण केलं, पण आहे कुठं सहकारी आमच्या मुलांना कामाला लावायला? कितीतरी लोक आमच्या घरात बसलीत मुलं, मुली पण बसल्यात.
आता तर विमानतळ सुरू पण झालंय,
पण अद्याप नाही नोकऱ्या.
जुला झालं सुरू.
कुठे नोकऱ्या? नोकऱ्या कुठे आहेत अजून?
नाही दिल्या.
नाही आहे.
सांगतायत तर की नेते वगैरे इथले जे लोकलचे आहेत की स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य दिलं जाईल.
कोळी तर आमचा एक पण नाही तिथे कामाला. बोलतात मुंबईची कोळी, कोळ्यांची मुंबई कुठे?
काय सांगशील ताई?
काय ना, म्युन्सिपाल्टी आम्हाला नगर म्हणजे इलेक्शनच्या अगोदर देतात बसून, इलेक्शनच्या नंतर अकलपट्टी करतात आणि त्यांना एक पण वलकत काही प्रेग्नेंट आहे तरी तिची अकलपट्टी करतात. प्रेग्नंट बाई बाई असली तरी पण किती जणांचा बघितलं मी, माझं सुद्धा बघितलंय मी.
प्रेग्नेंट असताना हकालपट्टी करतात का, धक्काबुक्की वगैरे करतात?
अकलपट्टी धक्का धक्का असं फेकायला घेतात डायरेक्ट, फेकतात घेऊन मच्छी डायरेक्ट.
मग इथले नेते जे येतात तुमच्याकडे आता मतदान मागायला वगैरे, त्यांना तुम्ही काय बोलत नाही?
किती वेळा बोललं तिकडे, किती वेळा कंप्लेंट घेऊन गेले ते येतच नाही. ते बोलतात म्युन्सिपाल्टीवाले आम्हाला तिकडनंच आम्हाला यायलाय म्हणून.
हे तर तुमचं आहे, हे स्थानिक भूमिपुत्रांचं आहे, म्हणजे तुमच्याच जागेवर तुम्हाला
बोलला तरी पण भाऊ तिकडं असं बोलतात काय?
मला अडचणी येतात आम्हाला, म्हणजे बसाची व्यवस्था नाही नीट, सारखी नगरपालिका उठवायला येते आम्हाला. म्हणजे आतमध्ये बसाची व्यवस्था पण नीट नाही, सगळी घाण आहे, सगळीकडे कचराच आहे नुसता.
इकडे लक्ष लक्ष नाही,
व्यवस्थाच नाही, पाण्याची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही, काय नाही आम्हाला. ही आमची कंप्लेंट आहे.
इथल्या नेत्यांचं लक्ष नाही का याच्यावरती?
इथले नेते बघतच नाही, काय काय सांगू, आम्हाला उठवायलाच येतात ते नेते. बाहेर बसतो ना त्यामुळं आम्ही बाहेर बसतो, आतमध्ये सोय नाही ना म्हणून आम्ही बाहेर बसतो. आतमध्ये नाही पाण्याची सोय, सुविधा नाही कसली.
अच्छा, म्हणजे आतमध्ये मार्केट आहे.
मग मार्केट आतमध्ये आहे ना, आम्ही बाहेर येतो रोडवर बसायला.
बर, तर आतमध्ये सोय नसल्याचं सांगितलं जात आहे. आणि हा, अरे तू पण दे ना ताई. तर ताई तुम्ही सुद्धा इथं रोज येता, काय प्रॉब्लेम आहे तिथं, काय समस्या आहेत तुम्हाला येतात?
इथं म्युन्सिपाल्टी येतो ना उठवाला.
प्रॉब्लेम आता सगळीकडनंच चालूच आहेत प्रॉब्लेम. इथं मतदान पुरते आम्हाला जवळ घेतात, नंतर मग आम्हाला इथं हुसकाव तिथं हुसकाव असं चालतंय.
प्रॉपर मार्केट नाही तुम्हाला बसायला?
प्रॉपर आहे पण तिथे इश्यू असा होतो, संख्या जास्त आहे आमची. मग ते ज्याच्या जागा आहेत ते त्यांना तिथं ते बसून घेतात.
किती टोटल किती आहेत तरी इथं?
500च्या वरती होतील संख्या.
तेवढ्यांना जागा नाही.
नाही आहे अवेलेबल नाही.
काहीच नाही. ते काय इलेक्शन पुरता काय बोलत नाही, नंतर परत.
कारण आता बऱ्याच वर्षांनी इलेक्शन आले, त्यामुळे तुम्ही बोलू शकता.
हो, पण दादा काय आहे आता ते नेते लोक कसे असतात, आपल्या गरज झाले का नंतर वापरून आपला सोडून देतात.
मावशी बोंबील साफ करतायत. आणि मावशी काय
बोंबील आहेत, बोंबील. हा,
काय कसा आहे रेट, कसा आहे
250 रुपये किलो.
आणि काय इथं तुम्ही किती वर्षांपासून काम
आम्ही चिकार वर्ष आहे मग आहेत आम्ही.
इथलेच आहेत लोकल? काय काय प्रॉब्लेम काय येतात नेमके?
म्हणजे काहीच नाही प्रॉब्लेम, काहीच नाही.
व्यवस्थित आहे सगळं. मग ते काही लोक बोलतायत की आता इकडे जागा नाही तुम्हाला, रस्त्यावर उठवतात.
नेणार आहेत, आतमध्ये नेणार आहेत. हा, ते Prashant Thakur, हे मुलशीपाटीची लोक ते
कोण आहे आतमध्ये? चांगलं आहे सगळं, व्यवस्थित आहे.
चांगलं आहे.
आणि कितीचा धंदा होतो काय नेमकं रोज कसं असतंय नेमकं?
5,000चा, 4,000चा धंदा.
तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही, सगळं ओके आहे.
ओके.
आणि आता इतक्या वर्षानंतर निवडणुका इथं येत आहेत, म्हणजे इतक्या वर्षांनी निवडणुका लागलेल्या आहेत, तर इथल्या अजून बाकीच्या तुम्हाला राहण्याची व्यवस्था आहे इथं
हे आहे, सर्व व्यवस्था आहे, नाईट आहे, पाणी आहे.
माझी मुलगी 15वी शिकलेली आहे, 2 वर्ष झाले घरात आहे ती. ती जॉबासाठी किती पनवेलमध्ये किती फिरली. पनवेलचे येतात बाहेर, तर आपली पण एकच मुलगी आहे, आपण कसं पनवेलची बाहेर पाठवायचं तिला. मग मला पण असं वाटतं का माझी मुलगी पनवेलमध्ये राहायची. मग चिका ठिकाणी फिरली तर नोकरी काय भेटतच नाही.
हे आता विमानतळ झाले तुमच्याकडं, तिथं स्थानिक लोकांना नोकरी देणार असं सगळे नेते सांगतायत की स्थानिकांना नोकरी देऊ. मग आता तुमची मुलगी शिकलेली असून पण तुम्हाला नोकरी कसं काय?
फॉर्म भरले, 2 वेळा भरले, एक सोडून फॉर्म, त्याचा काही रिझल्ट अजूनपर्यंत लागत नाही. नाही लागत.
आता तुम्ही काय बोलणार का? हे नेते तुमच्याकडे येतील आता मतदान मागायला त्यावेळी?
कुठे देतात बोलून बघितल्या, आता एकदा परत आता आले, परत एकदा विषय टाकून बघायचा का माझ्या मुलीला नोकरीसाठी लागून, बघू आता ते काय बोलतात आता या बारला.
काय सांगाल, काय किती वर्ष झालं तुम्ही इथं धंदा
आम्हाला झाले 20 वर्ष.
आहे? काय काय प्रॉब्लेम येतात इकडे, बाहेर बसायला लागतंय तुम्हाला, काय काय प्रॉब्लेम आहेत का?
प्रॉब्लेम आहे, मच्छी मार्केट त्रास आहे आम्हाला. जागा द्यायला पाहिजे ना मच्छी मार्केटात.
कोणाचा त्रास आहे?
हे नगेबळे उठत ना आम्हाला जरा.
आतमध्ये मार्केट आहे असं सांगतायत, तिकडे काय बसायची व्यवस्था नाही,
नाही, ते चिकट आहे ना, पडतात माणसं तिथं. हा, असं आहे.
त्यामुळे तिकडे लोक येत नाही.
हा, असं आहे.
इथले जे लोकल नेते आहेत तुमचे, तर नेत्यांचं लक्ष नाही का या गोष्टी?
कुठं लक्ष असतो, अर्धा नसतो लक्षाचा.
तुम्ही बोलत नाहीत का त्यांना? काय
बोलतात ना सगळे.
आता इलेक्शन आहे, आता तुम्ही बोलू शकता.
आता बोलू ना आम्ही आता. हा, आम्हाला जागा द्या व्यवस्थित जरा, मच्छी मार्केट द्या आम्हाला, असं बोलू ना आम्ही.
तर त्या कोळीवाडा चौकापासून आपण आता मजल दरमजल करत इथं मच्छी मार्केट जवळ फायनली पोहोचलोय. आणि बऱ्याचशा बायकांचं असं म्हणणं होतं की या मार्केटमध्ये बाहेरचे लोक आम्हाला बसून देत नाहीत आणि त्यामुळं आम्हाला बाहेर बसायला लागतंय आणि लोकांचं लक्ष नाही आहे. आता मार्केटमध्ये नेमकी परिस्थिती काय आहे ते आपण बघूया. दादा नमस्कार. काय
काय मच्छीचा आज जरा पापलेट पण आहे सुरू आहे, भाव पण जास्त आहे आता 31 असल्यामुळं.
बर बर बर. आणि कुठून आणताय माल वगैरे?
आपला उरणवरून येतो आहे, ससोंडावरून येतो आहे, परत भाऊच्या धक्क्यावरून पण येतो आहे, ट्रॉफिक मार्केटचा पण माल येतो आहे.
बर बर. आणि काय इथं प्रॉब्लेम तुम्हाला? जागा कमी आहे असं ऐकायला मिळतंय.
जागा तर सर्व आता बाहेरचे ते त्या साईडचे पण येतात ना, उरण वगैरे साईडचे, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो ते बसायला.
हा हा
मग ते बाहेरचे लोक येतात म्हणून ते सर्व आमची लोकं पण बाहेर जातात, ते असं होतं आहे.
हा. होय का?
हो.
आणि मग इथले लोकल नगरसेवक वगैरे काय बोलत नाहीत का त्याच्यावर?
कोण आता याच्यावरती काय ॲक्शन कोण काही घेत नाही, काय समजत पण नाही.
कारण आता इतक्या वर्षांनी निवडणुका येत आहेत, प्रॉब्लेम आहे असंच आहे दिसत आहेत.
<laughs> त्याचं काय त्याच्यावर काय समजत नाही.
तुम्ही बोलायला पाहिजे ना, तुम्ही तरुण आहेत.
तेच तर आहे, बोलतोय पण ते कोण लक्ष देत नाही जास्त करून.
हा. बर बर. हा, बोला बोला, काय काय म्हणताय मावशी?
तुम्हाला? हा,
काय आता आम्हाला तुमची मतं पाहिजेत.
आम्हाला काय ना प्रोग्राम बाबा, आम्ही चांगली आहोत, सुखी.
हा. काय काय आई कधीपासून करताय?
किती 30-35 वर्ष आली.
बर बर बर. काय काय इथं काय प्रॉब्लेम येतात तुम्हाला? काय
काय नाही प्रॉब्लेम आम्हाला, समजा व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे? तिकडे लोक बोलतायत की आम्हाला जागा नाही, जागा कमी पडते, लोक जास्त.
कमी नाही परत जागा आहे, सर्वांना जागा आहे. मी येत नाही बसायला आतमंदी, आतमंदी बसायला येत नाही, सर्वांना जागा आहे.
अच्छा. बर
मग ते बाहेरच बसतात.
बर बर. आणि मग बाहेरचे लोक पण येतात असं म्हणतायत.
हा, बाहेरची नोका बी येतात, बाहेरची नोका बी कमवून जातात.
बर बर.
आम्ही तर गिराक नाही होय आतमध्ये आम्हाला.
हा.
हा,
मग तुम्ही काय बोलत नाहीत का तुमचे नगरसेवक वगैरे?
बोलतात तरी काय ऐकतात आमच्या बाई, ऐकत नाही.
नगरसेवक येत नाही तिकडे तुमचे?
नगरसेवकाचं इलेक्शन आहे ना, तेव्हा येत नाही.
अच्छा, इलेक्शन असल्यामुळे येत नाही.
हा, येत नाही ना तर येतात, मग येतात, मग उठवायला येतात नगरपालिका,
असे येतात का वर्षभर? हा. बर बर. नगरपालिकावाले उठवायला येतात तुम्हाला?
उठवायला येतात बाहेरच्या ना.
किती दंड वगैरे घेतात का मग ते?
नाही, काय नाही, पैसे बिसे काय नाही घेत.
हा. काय सांगाल दादा तुम्ही, कुठून आहेत तुम्ही आणि काय प्रॉब्लेम?
मी पनवेल वारदोली.
पनवेल इथले स्थानिक आहेत?
स्थानिक.
अच्छा, काय प्रॉब्लेम आहे तिथं? बरेच लोक सांगतायत की जागेचा इश्यू आहे जरा प्रॉब्लेम.
जागेचं काही नाही, आतमध्येच बसले तर इश्यू काहीच होणार नाहीत.
अच्छा, मग बाहेर मग तिकडे अगदी रस्त्यापर्यंत पण
बाहेर आता ते महानगरपालिका ऑटो उठवतात त्यांना, पण ते पब्लिक उठत नाही, ऐकत नाही महानगरपालिकेवाल्यांचं.
बरं, तुम्ही स्थानिकच आहे?
स्थानिकच आहे.
अच्छा, आणि बाहेरचे पण लोक येतात असं कळालं इथं.
बाहेरचं आहे, धंद्यासाठी प्रत्येकजण येणारच ना आता.
अच्छा, काय म्हणताय, कधी येता इकडे सकाळी तुम्ही?
सकाळी 7 वाजता.
7 वाजता आहे.
हां, होतो.
होतो व्यवस्थित धंदा सगळा? आणि काय प्रॉब्लेम आहे तिथे आतमध्ये?
प्रॉब्लेम एवढाच आहे की ते आमचे कचरा घेऊन जात नाही, बाकी ते करतात साफ.
अच्छा, ह्याची तक्रार करत नाहीत का महापालिकेला?
करतो, ते बोलतात आमचा काम नाही, आमचा काम नाही असं बोलतात.
मग काय काम महापालिकेचंच असणार ना, महापालिका.
तेच बोलतो ना आम्ही पण, तेच बोलतो त्यांना का आमचा एवढा थोडा कचरा असतो जवळचा तो फेका म्हणून.
हा, मग आता इलेक्शन आहे, आता तुम्ही काय सांगणार आहे त्यांना?
तर बोलणार आम्ही का आमचा ते कचरा बिचरा असतो तो टाका म्हणून. रोजच्या पावत्या बिवत्या फाडतो आम्ही, पण ते आमचं एवढं हरकत आहे का आमचा थोडा कचरा असतो.
म्हणजे पावत्या लिगल आहेत का त्या?
हो, पालिकेला जातात उचलत नाही.
म्हणजे पालिकेला जातात पावत्या, तरी पण
तेवढा तरी करायला पाहिजे ना.
काय म्हणताय, काय प्रॉब्लेम आहे? कधीपासून तुम्ही इथं बिझनेस करताय? हा
आमचा जन्म पण नसेल. हां, आमचे आई वडील करायचे. आता आम्हाला आमची घर लग्न होऊन आमची घरवाली करतो, आम्ही करतो. सकाळी रात्री 1:30 वाजता 2ला मच्छीला जायला लागतो आम्हाला. बाजार करून येतो आम्ही, गुलाबला कसाराला जाऊन येतो, मच्छी घेऊन येतो आम्ही, कोळंबी वगैरे. हे आलं का आमचा हा व्यवसाय आमचा चालू होतो गिऱ्हाईकाला देणं.
परवडतंय का हे?
आता काय आपलं पोटासाठी काहीतरी करायलाच पाहिजे ना. आता सर्व बाजार बाजार इकडे तिकडे बसतात, काहीतरी करायला पाहिजे आपल्या पोटासाठी.
इथं काय अडचणी येतात तुम्हाला, काय प्रॉब्लेम आहे?
पावती नेतात, कचरा न उचलत, आम्हाला न्यायला लागतो. रात्री रात्रभर जागे असतो मच्छी आणायला. रात्र 2 वाजता जातो आम्ही मच्छीला. निसर्ग कचरावाला येतो, निसी वरची वरचीच घाण नेतात.
इथले नगरसेवकांना वगैरे तुम्ही बोलत ना, आता तर बरेच दिवस झालं प्रशासक आहेत, पण आता तुमचे नगरसेवक असतात जे आता तुमच्याकडे येतील, इलेक्शन आहेत, तर तुम्ही
आता इलेक्शन आलं आमच्याकडे येणारच ना ते बोलायला, वोटिंग द्या. मग आप
काय सांगणार त्यावेळेस?
काय मी ना बाबा मला.
काय सांगणार नाहीत तुम्ही? मग काय भीती आहे का? कोण काय बोलते का तुम्हाला? तुम्ही तर स्थानिक आहेत ना, मग तुम्हाला काय भीती आहे का कोणाची? तुम्ही बोलत का नाहीयेत?
नाही
तुम्ही बोलायला पाहिजे ना.
नाही
हा, तुम्ही मतदार राजा आहेत.
मतदार आहेत ना, आम्ही आहेत ना मतदार.
आमचा कचरा उचलून येत नाही आम्हाला, म्हातारी माणसाला उतारता खाली येत नाही. गिऱ्हाईकाची अडचण होते आम्हाला. समजा आम्हाला गिऱ्हाईक बोंब मारते, तिथं यायला रस्ता नाही, यायला रस्ता नाही, अशी गिऱ्हाईकं बोलतात आम्हाला. आमचा धंदा होत नाही आतमंदी.
मग इथले नगरसेवक काय करतात?
नगरसेवक येतात, आता इलेक्शन आहे ना, इलेक्शनची बा येत ना, आता महिन्याला येत नाही त्या.
त्यांना काय सांगाल तुम्ही आता आल्यानंतर?
आ
आता मतदान मागायला आल्यावर त्यांना काय सांगसाल तुम्ही?
सांगणार आम्हाला स्वच्छ दे समजा.
नाहीतर नाही केलं तर?
आ नाही नाही काय करतात, काय नाही करत. वा.
तर या स्थानिक भूमिपुत्रांचं म्हणजे कोळी बांधवांच्या या समस्या आपण या पनवेलच्या मच्छी मार्केट जे कोळीवाडा आहे कोळीवाड्यातून जाणून घेतलेल्या आहेत. यांचं म्हणणं आहे असं की आम्हाला इथनं हाकलून लावतात, आम्ही स्थानिक भूमिपुत्र असून सुद्धा आम्हाला इथनं बेदखल केलं जातंय, बाहेरचे लोक येऊन इथं अतिक्रमण करतायत, आम्हाला रोजगार नाहीये, इथं विमानतळ होऊन भूमिपुत्रांना रोजगार दिला जाईल असं आश्वासन दिलं गेलं, मात्र त्यावरती अजून एकाही मुलाला किंवा एकाही तरुणाला तिथं नोकरी लागलेली नाही. आणि सोबतच त्यांच्या इथल्या स्थानिक समस्या आहेत, स्वच्छता होत नाही, घाण उचलून नेली जात नाही महापालिकेकडनं, अशा बऱ्याच समस्या इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी सांगितलेल्या आहेत. त्यामुळं आता इलेक्शन झाल्यानंतर काय होईल हे बघणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. अजून 15 तारखेपर्यंत त्यांना काय काय आश्वासनं मिळत आहेत याकडं सुद्धा त्यांचं लक्ष आहे, त्यावरती सुद्धा ते बोलतील असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे.
कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत Nilesh Zalte, Mumbai Tak साठी.